नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजही आपण या बुलेटिनच्या माध्यमातून आपले जे काही महत्त्वाचे शेतीमाल आहेत आणि त्याच्या बाजारामध्ये नेमके काय घडामोडी घडतात आणि त्यांचे बाजारभाव काय आहेत याविषयीचा आढावा घेऊयात. अ, नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूयात सोयाबीनपासून. अ, जर आपण आज सोयाबीनचा विचार केला तर आजही सुद्धा सोयाबीनच्या भावावरती दबाव कायम आहे. अ, तिकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा अ, सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत तेरा पूर्णांक अठरा डॉलरवरती होते आणि सोयाबीनचे वायदे तीनशे त्र्याण्णव डॉलरवर आहे. म्हणजे आता सुद्धा सोयाबीन हे चारशे डॉलरपेक्षा दबावातच आहे, म्हणजे भाव कमी आहे चारशे डॉलरपेक्षा. आता देशातील बाजारात सुद्धा हीच परिस्थिती आपल्याला दिसून येते. बाजार समित्यांमध्ये पंचेचाळीसशे म्हणजे चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आपल्याला सोयाबीनचे भाव दिसत आहेत. आणि प्रक्रिया प्लांटचे जे सोयाबीनचे भाव आहेत, प्रक्रिया प्लांटचे जे भाव आज काढले होते ते सरासरी पाच हजार रुपयांच्या दरम्यान होते. अ, बाजारातील आवक आज आज सुद्धा एक एक लाख सत्तर हजार क्विंटलच्या दरम्यान होती असं व्यापारी आणि उद्योगांनी सांगितलं. तसंच आंतरराष्ट्रीय बाजारातील आता सध्या अ, हा आठवडाभर आणखी एक आठवडा अ, सुट्ट्यांचा माहोल असेल, अ, तसंच अ, देशातील बाजारातील आवक एक आहे, तर याचा आपल्याला सोयाबीन बाजारावर दबाव दिसू शकतो. अ, सोयाबीन बाजारात निश्चितच पुढच्या महिन्यापासून जानेवारीमध्ये काहीसं एक सकारात्मक घडामोडी घडू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. अ, बघूया आपण की नेमकं पुढं काय होत राहतं तसं. अ, आपली दुसरी कमोडिटी आहे ती म्हणजे कापूस. अ, कापसाची बाजारातील जर आवक पाहिली तर आज रोज आज सुद्धा एक एक लाख अठ्याहत्तर हजार गाठींच्या दरम्यान आज अ, कापसाची बाजारात आवक झाली असं व्यापारी आणि उद्योगांचं म्हणणं आहे. अ, तर कापसाचा बाजारभावाचा विचार केला तर सहा हजार सहाशे ते चार सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान अ, कापसाचे भाव दिसत आहेत. कमी गुणवत्तेच्या कापसाला कमी भाव मिळतोय. आता उद्योगांना गरजेप्रमाणे माल या भावात मिळतोय की म्हणजे आज रोजी जो भाव आहे त्या भावात जर एक लाख सत्तर अठ्याहत्तर लाख हजार गाठींची जर एक लाख अठ्याहत्तर हजार गाठींची जर आवक होत असेल तर उद्योगांना पुरेसा कापूस मिळतोय. अ, या गोष्टीचा सुद्धा आपल्या बाजारात दबाव दिसून येतोय. तिकडे वायद्यांचा जर आपण विचार केला तर वायद्यांमध्ये आज काहीशी नरमाई आली होती. एम सी एक्स म्हणजे आपल्या देशातले वायदे आज छप्पन हजार तीनशे रुपयांवर होते, तर आंतरराष्ट्रीय बाजारात काहीशी सुधारणा होऊन ऐंशी पूर्णांक एकसष्ट सेंट प्रतिपाऊंडवर वायदे होते. मुख्यतः आपल्या बाजारातील कापसाची आवकेवर आपला बाजार मुख्यतः सध्या अवलंबून दिसतोय. अ, बाजारातील आवक आणखी एक ते दीड महिना अशीच राहू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. अ, तिसरं आपलं महत्त्वाचं पीक आहे अ, ते म्हणजे तुरीचं आहे. आता केंद्र सरकार अ, म्हणजेच नाफेड आणि सरकारच्या यंत्रणा या बाजारभावानं तुरीची खरेदी करणार आहेत. आत्ता एवढ्यातच बातमी आली की केंद्र सरकारनं तुरीची जे काही शुल्कमुक्त आयात आहे ती आणखीन एका वर्षानं वाढवली, म्हणजे दो मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आता ही आयात सुरू राहणार आहे. अ, पण देशातील उत्पादन घटलंय, आंतरराष्ट्रीय बाजारातून आवकेवर सुद्धा काही मर्यादा असतात. या सगळ्या गोष्टींमुळं अ, एकूणच जे काही आपलं म्हणजे को सरकारचा हा जो काही निर्णय आहे तो अपेक्षितच होता, म्हणजे तो घेतला काय उलट नसता घेतला तर आणखीन आधार मिळाला असता, पण सरकार घेईलच असा अंदाज होता.
शेवटी बाजारात जर आपण विचार केला तर आज रोजी बाजारामध्ये आठ हजार ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान तुरीला भाव दिसत आहेत. यंदा भाव घटले, तुटवडा जाणवणार आहे, त्यातच सरकार बाजारभावानं खरेदी करतंय. त्यामुळं ऐन आवकेच्या हंगामात सुद्धा बा एक तुरीचा एक भाव टिकून राहील, म्हणजे मोठ्या प्रमाणात भाव कमी होणार नाही अशी एक शक्यता व्यक्त केली जाते. तसंच जेव्हा बाजारातील आवक कमी होईल तेव्हा तुरीच्या भावाला निश्चितच आधार मिळू शकतो. आपलं आणखीन एक कमोडिटी आहे ती म्हणजे गव्हाची. आपण गव्हाचा विषय यासाठी घेतला की आता अशा बातम्या येतात की सरकारकडं सरकारने गव्हाचे भाव कमी करण्यासाठी सगळे हातखंडे वापरून झालेत, तरी गव्हाचे भाव आज रोजी हमी भावापेक्षा काहीसे जास्त आहेत. आणि जेव्हा बाजारामध्ये गहू येईल त्या काळामध्ये बाजारात जास्तीत जास्त सरकारसुद्धा आपला गहू उतरून भाव पाडण्याचा प्रयत्न करेल असं सांगितलं जातं. कारण हमी भावानं सरकारला गव्हाची खरेदी करायची आहे, यंदा वाढवायची आहे. यंदा हमी भाव आहे दोन हजार एकशे पंचवीस रुपये, तर आणि बाजारामधला जी भाव पातळी ते दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपये. सरकारला जर खरेदी करायची असेल तर हमी भावाच्या दरम्यान खुल्या बाजारातले भाव यायला पाहिजे, त्यासाठी सरकार असा खटाटोप करतंय. जर समजा हमी भावाच्या दरम्यान खुल्या बाजारातले भाव आले नाही तर सरकारला म्हणजे आपल्या अपेक्षेप्रमाणे खरेदी करता येणार नाही असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण एकूणच एक गव्हाचे जे भाव आहेत, देशातील घटतं उत्पादन, घटना घटत चाललेली पेरणी, प्रतिकूल हवामान या सगळ्या गोष्टींमुळे उत्पादकता कमी राहून उत्पादन घटण्याची शक्यता आहे. त्यामुळे गव्हाचे भाव थोड्या दिवसापुरते जरी सरकारनं कंट्रोलमध्ये आणले तरी दीर्घकाळामध्ये सरकारला हे शक्य दिसत नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता कांद्याचा बाजारभावाचा जर आपण विचार केला तर निश्चितच कांद्या कांदा उत्पादकांचं अर्थकारण सरकारनं पूर्णतः कोलमडून टाकलंय. निर्यात बंदीनंतर कांद्याच्या विशेषतः बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात नरमाई आली, घट झालेली आहे. कांद्याचे बाजारभाव आता सोलापूर आणि नागपूरसह काही बाजारांमध्ये आता अगदी शंभर रुपये प्रति क्विंटलपासून सुरू झाले, म्हणजे एक रुपये किलो कांद्याला सध्या भाव मिळतोय. तर पुढील महिन्यात आता लेट खरीपाचा कांदा सुद्धा काही बाजारांमध्ये चालू होईल, विशेषतः गुजरात आणि इतर काही भागांमध्ये. त्यामुळं दरावरती दबाव आणखीन वाढू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. दुसरीकडे उत्पादन म्हणजे उत्पादकता जी आहे सरासरीपेक्षा ती कमीच आहे, परंतु एकूणच सरकारने जे काही आघात बाजारावर केला आहे त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतोय आणि अपेक्षेपेक्षा जास्त परिणाम कांदा बाजारावर दिसून येतोय. सध्या सरासरी जर भावाचा विचार केला तर सध्या कांद्याला एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान बाजारात भाव मिळतोय. तर बाजारातील आवक ही जास्त हळूहळू थोडीशी म्हणजे स्थिरच आहे, काही बाजारांमध्ये थोडीशी कमी झालेली दिसते, पण आपण जर ढोबळमानाने विचार केला तर आवक सुद्धा आपल्याला स्थिर दिसते आणि ही आवक आपल्याला आणखीन काही आठवडे दिसू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासक आहेत, निर्यातदार आहेत, हे व्यक्त करतायत. हे होतं आजचं आपलं मार्केट बुलेटिन. उद्या सुद्धा आपण अशाच वेगळ्या पाच पिकांच्या बाजारभावावर चर्चा करूयात. तर मग उद्या भेटूयात पुन्हा आपल्या शेत मार्केट बुलेटिनमधून.